हॅलो, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण बघायला शिकलो, सॉरी बनवायला शिकलो साखळी. फर्स्ट मी दोन साखळी बनवून दाखवली होती, त्याच पद्धतीने सेम आपल्याला बनवून घ्यायचं आहे. प्लस आपण पहिल्या साखळीमधून अर्ध कट केलं, त्याचं सेम लास्टच्या साखळीमधून सुद्धा अर्ध कट करून टाकायचं आहे. त्यानंतर ही अशी साखळी करून घ्यायची आहे. म्हणजे एक लाईन झाल्यानंतर सेकंड लाईन, सेकंड लाईनला पण आपण अर्ध कट करून टाकणार आहोत. तर अशा प्रकारे आपण लेअर बनवून घेणार आहोत. 1 2 3 4 5 6 आता लेअर बनवले. तर पुढचं मी अजून एक बनवून दाखवते. सो पहिल्यातनं अर्ध कट करून टाकायचं. परत एकदा बघा, पहिल्यातून हे अर्ध कट करून टाकायचं. त्यानंतर ह्याचं पण निम्म निम्म करून घ्यायचं. त्यानंतर सेम आपल्याला वर जसं आहे तशी आपल्याला इथं गाठ टाकून घ्यायची आहे. तर गाठ टाकून घेऊया आपण. रेग्युलर जसं मी गाठ फिरवायला शिकवलं त्याचप्रमाणे आपण गाठ टाकून घेऊया. आणि जर यूट्यूबवरती नवीन मेंबर असेल तर गाठ कशी मारायची त्याचाही मी शॉर्ट व्हिडिओ पोस्ट केलेला आहे, सो तिथं जाऊन तुम्ही चेक करा. त्यानंतर ह्यातला हाफ आणि परत ह्यातला हाफ घ्यायचा आहे. आता ह्याच्यामध्ये बघा असं झालं की इथं म्हणजे हा थोडासा वेगळा झालाय. तर ह्यात काय करायचं, एकतर खाली सोडून द्यायचा, नाहीतर आडवा येत असेल तर तो कट करून टाकायचा. तर मी हा कट करून टाकते. त्यातलाही निम्मा घ्यायचा, म्हणजे प्रत्येक प्रोसिजर आपल्याला निम्मा निम्मा घेऊनच करायची आहे. हे लक्षात ठेवायची, खालची लेवल बाजू आपल्याला एकसारखी आली पाहिजे. ओके, सो मी हे सगळं बनवून घेते आणि तुम्हाला पूर्ण फायनल मी रिव्ह्यू दाखवते.
मगाशी मी सांगितल्या पद्धतीने 8 राऊंड केलेलं आहे आणि हा 9वा आहे. आता 9व्यानंतर आपल्याला कन्फर्म गोंडा घालण्यासाठी आपण फिक्सिंग करतोय. पण पहिलं कसं आपण अर्ध्यातून कट करून टाकायचो, तसं आपण आता अर्ध्यातून कट करून नाही टाकणार आहोत. आता आपण डायरेक्ट गोंडा बांधण्यासाठी, म्हणजे इथं खाली गोंडा बांधणार आहे त्यासाठी आपण गाठ टाकून घेत आहोत. पण हे पण सेमच घ्यायची तशी.
छान. आणि इथं जाडसर आलं तर काही प्रॉब्लेम नाही. आणि कलर कॉम्बिनेशनमध्ये बघा की तुम्हाला दोन शेडमध्ये बनवायचं असेल तर पहिल्यांदा 5, त्यानंतर 4 आणि परत 4, ह्याच कलरचे 4. पण ज्यावेळेस आपला काठ संपतोय ना त्या टायमिंगला 5, म्हणजे फर्स्ट 5 आणि सेकंड लास्ट 5 हे ध्यानात ठेवायचं, नाहीतर तुमचं कलर कॉम्बिनेशनचं सगळं मिस्टेक होऊ शकतं आहे. मध्ये जो कलर आहे तो मी परत इकडं वापरू शकताय, पण लास्टची ओळ ही 5च पाहिजे. तर ही गोंड्या बांधण्यासाठी ओके, सो ह्याच्यामध्ये आता आपल्याला गोंडा टाकायचा आहे ह्याच्यामध्ये, तर तो आपण टाकून घेऊया. हा जो गोंडा बांधलेला आहे ना, सेम हाच गोंडा मी इथं बांधून दाखवते. सो ही जी माझी 140 धाग्यांचा गोंडा आहे आणि तो आता सेकंड ह्याच्यामधून उलट्या साईडून सुई घालते मी, उलट्या साईडून सुई घातली आणि मला जेवढा गोंडा ठेवायचा आहे त्याच्यापेक्षा अर्धा इंच जास्ती वाढवले मी, म्हणजे खालच्या साईडून अर्धा इंच जास्त. आता माझा गोंडा इथपर्यंत येणार आहे तर अर्धा इंच तर आपल्याला जास्ती ठेवायचं आहे. ठेवल्यानंतर ह्याला असं व्यवस्थित प्लेन करून घ्यायचं आहे आणि प्लेन केल्यानंतर आपण ह्याला आता जर लावून घेतोय. आता ही जे जर जी आहे, जर आपण समोरच्या साईडून ओपन तोंड ठेवायचं आहे त्याचं आणि व्यवस्थित असं धरून घ्यायचं आहे. धरून घेतल्यानंतर असं ओळायचं आहे. आता हे झालं आहे आपलं जर फिरवून. त्यानंतर आपण सिम्पली गाठ मारून घ्यायची आहे.
3 गाठी मारून घेतलेत मी. गाठी मारून घेतल्यानंतर हे कटरनं कट करून टाकायचं आहे त्याच्या बरोबर जिथं गाठ लागते ना त्याच्या साईडून. आता परत व्यवस्थित वरचं कापड व्यवस्थित धरून ठेवायचं, दोन्ही बोटांनी चेक करायचं कुठं त्याची लेंथ येते. त्यानंतर ही जी लेवल आहे, ही लाईन आहे, त्याच्यापेक्षा थोडंसं खालच्या बाजूनं कट करायचं आहे आपल्याला. खालच्या बाजून का कट केलं तर ज्यावेळेस एखाद्या वेळेस ना इकडचा धागा फ्लेक्झिबल असू शकतोय. आता हा थोडासा खालच्या बाजून कट केल्यामुळे हे तुम्हाला थोडासा मोठा वाटेल. मग आता परत एकदा असं धरून ठेवायचं आणि खालच्या बाजून आपल्याला जिथं मोठा वाटतोय तिथून थोडा थोडा आपल्याला कट करायचा आहे लेवलनं. ओके, तर हा सेम झालेला आहे आपला गोंडा. ओके, सो अशा पद्धतीने तुम्ही इकडचाही गोंडा घालून घ्या. अशा प्रकारे आपण गोंडा तयार करून घेतलेला आहे. तुम्ही अख्ख्या साडीला असं सेम करू शकता. खूप महागडी साडी असेल ना तर हा गोंडा खूप सुंदर दिसतो. बरं, ह्याच्यापेक्षा तुम्ही कमी लेअर म्हणजे 7व्या लेअरला सुद्धा तुम्ही गोंडा घालू शकता. पण मला काहीतरी युनिक दाखवायचं होतं आणि असं कोणीच नाही केलं एवढ्या लेंथ लांबडं, तर हे खरंच खूप सुंदर दिसतंय. मी एका क्लायंटच्या साडीला दिलं होतं आणि त्यांना खूप वेगळं असं, म्हणजे हे तर सेम आहेच प्रत्येकाच्या साडीला आहे, पण एवढं लाँग नव्हतं कोणाच्या साडीला. सो हे एकदा ट्राय करून बघा, खूप सुंदर दिसतं. बाय.